नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजे दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार. तर आणि आज गुरुपुष्यामृत पण आहे, पण आहे ना रात्रीचं लागणार आहे ते आणि पहाटपर्यंत आहे, पण तरी पण मग आपल्याला पूजा ही करायचीच आहे गुरुपुष्यामृतची. आणि माझी सकाळी तुम्ही आता सुरुवातीला बघितलंच असणार आहे, बाहेर छान असं आपली छान असं उंबरठ्याचं लेपन म्हणजे उंबरठ्याचं पूजन झालेलं आहे. आणि मी पहिल्या गुरुवारीच तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला अक्षय कलश ठेवून त्याच्यावर आपल्याला द्वार दीपक लावायचा आहे किंवा त्याच्या शेजारी पण आपण द्वार दीपक लावू शकतोय. तर ते पण माझं झालेलं आहे छानपैकी. आणि हा द्वार दीपक आपल्याला सकाळी पण लावायचा आहे आणि संध्याकाळी. जर तुम्ही सकाळी म्हणजे गुरुवारची जी पूजा असते जर ती सकाळी करत असले तर तुम्ही सकाळी पण लावू शकतायत आणि जर संध्याकाळी करत असले पूजा तर संध्याकाळी पण करू शकतायत. तर आता मी ही पूजा गुरुवारची पूजा मी संध्याकाळीच करत असते, पण मी दिवा सकाळी पण लावते आणि संध्याकाळी पण लावते, तर आपण दोन्ही पण करू शकतोय. तर छान अशी झालेली आहे पूजा. आणि आता घरातली पण पूजा झालेली आहे, फक्त माझं आहे ना वाचन ते राहिलेलं आहे, पण म्हटलं मी व्हिडिओला सुरुवात केलेली नाहीये, म्हणून मग मी ना आता आहे ना पहिले म्हटलं आहे ना व्हिडिओला सुरुवात करावी अशी छानशी अशी. तर आता सकाळची आपली जी कामं असतात ती सुरुवात झालेली आहे. तर आता पहिले ना थोडंसं फार आहे ना थोडीफार पूजा राहिलेली आहे माझी, ती करून घेते मी. आणि मग आज स्वयंपाकात काय करणार आहे, आज दिवसभरात काय काय आहे आणि संध्याकाळची पूजा पण मी कशी करणार आहे ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा स्किप न करता. आणि आता मागचा माझा पहिला गुरुवार तर छान झाला, मागचा दुसरा गुरुवार माझा तिथं बालाजी आणि म्हणजे बालाजीच्या तिथंच गेला, त्याच्यामुळे आता मला तिसरा गुरुवार हा इथे आहे. तर काही नाही होत, म्हणजे मग मी उपवास पकडला तर फक्त एवढंच का पूजा नव्हती झाली, तसं चालतं. हो, गुरुपुष्यामृतची पण पूजा मी कशी करते ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला.
तर आता इथे ना मगापासून लागली होती मी स्वयंपाकाला, म्हणजे थोडंसं उशिराच लागली मी स्वयंपाकाला. सगळं घरातलं आवरून घेतलं, धुणं वगैरे जे आहे ते. आणि म्हणजे इथं तुम्हाला सांगते किती वाजलेत, 2:30 वाजले आहे. आणि रुचिका म्हणजे रुचिका नाही आहे, तर रुचिका अजून आली नाही आहे, तिचे प्रॅक्टिकल चालू आहे. आणि इथे स्वयंपाक म्हणजे फक्त एक भाजी राहिली, वरण राहिलं आहे बनवायचं, कारण की मला आज पूजेला थोडंसं लवकरच लागणार आहे मी. तर काय काय बनवलं आहे आणि तुमच्यावर अजून एक भाजी मी भाजीची रेसिपी ना तुमच्यावर शेअर करणार आहे एक मी. तर चला, आणि ह्या दोघांचं जेवण झालेलं आहे, आताच जेवलेत. आणि ते म्हणत होते, मी म्हटलं की अजून अरे 2:30 वाजून गेले तरी रुचिका, माझी रुचिका आली नाही. हो का म्हणे ती बेटा का, असे बोलत होते दोघं जण. तर चला आता मी ना इथं मस्तपैकी अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत, दाखवते तुम्हाला. मस्त अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत आणि पीठ मळले ना मी त्याच्यातच ठेवल्या आहेत, म्हटलं तर रिकामं झालं होतं त्यातच ठेवल्या. मग नंतर आता ट्रान्सफर करते मी. आणि इकडं पोळ्या पण करून ठेवल्या आहेत मी, कारण की यांना आहे ना पुऱ्या एवढ्या आवडत नाही. आणि इथं मस्त अशी तांदळाची खीर बनवलेली आहे आणि इकडे भात पण झालेला आहे. अजून आवरायचा आहे मला. आणि कोबीची भाजी अशी लाल मिरचीची आणि मी काढून ठेवली आहे थोडीशी, कारण की नैवेद्यासाठी. आता फक्त वरण लावायचं आहे. इथे ना छान असे पापड पण तळून घेतलेत मी, रुचिकाला फार आवडतात असे पापड त्याच्यामुळे. आणि जस्ट आता फक्त भाजी बनवायची आणि वरण बनवायचं बस. मग आता स्वयंपाक माझा झालेला आहे, मग नंतर फक्त पूजा राहणार बस, कारण की गुरुवारची पण पूजा आणि नंतर मला तुम्हाला गुरुपुष्यामृतची पण मी पूजा कशी करते ते पण दाखवायचं आहे. तर चला आता पटकन ना मी आता आहे ना पहिले ना ओटा आवरते, कारण की खूप आता आहे ना खराब झालेला आहे. आणि मग आहे ना तुमच्याबरोबर भाजी शेअर करते मी कोणती करणार आहे ते. तर आता इथे मी ना भाजी कोणती करते तर पनीर वटाणा, वटाणे आहेत ना छानपैकी ना उकळून घेतले मी एक 5 मिनिटं म्हणजे, तर लगेच ते उकळल्या गेले, कारण की छान येतात आणि वटाणे. आणि थोडंसं मीठ टाकलं होतं मी, म्हणजे मग ते टेस्टला छान लागतात. आणि उकळून झाल्यानंतर आहे ना गार पाण्यात धुतले लगेचच, म्हणजे कसं मग त्याचा ग्रीन कलर आहे ना जसं तसा राहतो. तर चला आता मस्तपैकी फोडणी देते आणि फोडणीमध्ये मी काय काय टाकते पहिले ना मी आता इथं तेल घेतलंय. तेलामध्ये आपल्याला थोडंसं जास्तच घेतलंय मी, कारण की आपल्याला ना पनीर फ्राय करून घ्यायचंय.
तर पनीर आहे ना झालंय, तर मी काढते, कारण की इतकं उडतंय ते, कधीच एवढं उडत नाही तेवढं पनीर आज उडतंय खरं. आता हे काढून घेते. आणि जर तुम्हाला असं आहे ना थोडंसं अजून सॉफ्ट सॉफ्ट हवं असलं ना तर तुम्ही हे ना पाण्यात पण टाकून आहे ना लगेच म्हणजे थोड्या वेळ ठेवून लगेच काढू पण शकतात, म्हणजे ते नरम राहतं पनीर. तर आता मी असंच ठेवणार आहे.
तर आता मी ना ज्याच्यामध्ये पनीर तळलं होतं ना त्याच कढईमध्ये फोडणी देते. तर फोडणीमध्ये सुरुवातीला आपल्याला अख्खे मसाले टाकायचे आहेत, म्हणजे दालचिनी, लवंग, मिरे, छोटी इलायची आणि हिरवी इलायची, तमालपत्र असं आपल्याला फोडणीमध्ये टाकायचं आहे. आणि ते 1-2 मिनटं परतल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर आता मी ना कांदा चॉप करत असतानाच आहे ना याच्यामध्ये आलं लसूण हे टाकून छानपैकी बारीक करून घेतलं होतं, त्याच्यामुळे मग पेस्ट टाकायची गरज नाही. तर तुम्ही ना थोडासा कांदा परतल्यानंतर मग आलं लसूणची पेस्ट टाकली तरीही चालणार आहे. तर बघू शकता इथं छानपैकी ना कांदा माझा लालसर असा झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ असं टाकून छानपैकी परत एकदा परतून घेणार आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे टमॅटो. टमॅटो पण 1-2 मिनटं परतल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे मसाले, म्हणजेच मिरची पावडर, लाल मिरची पावडर किंवा तुमच्याकडे जर कश्मीरी मिरची पावडर असेल तर ती पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतायत. आणि धने जिरे पावडर, थोडासा गरम मसाला हे छानपैकी टाकून आहे ना परत एकदा परतून घ्यायचं आहे. आणि जर मसाला जर खाली लागत जर असला तर तुम्ही थोडंसं याच्यामध्ये पाणी पण घालू शकतायत. आणि जर तुमच्याकडे आहे ना काळा मसाला जर असला तर तो पण तुम्ही ना अर्धा चमचा टाकू शकतायत. आणि छानपैकी मसाला आपला झाल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जे तळलेलं पनीर आणि वाटाणे. वाटाणे आपण थोडेसे फार उकडून घेतलेले होते, ते तुम्हाला मी दाखवलंच. तर ते पण आहे ना दोन्ही छानपैकी आपण भाजून घ्यायचं मसाल्यामध्ये, म्हणजेच परतून घ्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी किती टाकायचं आहे आवश्यकतेनुसार पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि एक उकळी आल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गरम मसाला आणि कसुरी मेथी. कसुरी मेथी टाकल्याने खरंच खूप छान चव लागते भाजीची. तर हे टाकून घ्यायचं आणि एक 2 ते 3 मिनटं म्हणजे उकळी आल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं आपल्याला आहे ना बारीक गॅसवर आहे ना ही भाजी होऊन द्यायची आहे. आणि मग नंतरून चेक करायचं आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे आणि किती दाटसरपणा हवा आहे हे चेक करायचं. आणि मग बस भाजी आपली रेडी आहे. खरं सांगते, ह्या पद्धतीने भाजी बनवली ना अप्रतिम लागते, म्हणजेच रेस्टॉरंट स्टाईलसारखी पण भाजी होते. बाहेर म्हणजे बाहेर जी आपण बाहेरून आणतो ती आणण्याची गरजच नाही, घरच्या घरी आपलं पनीर मटर मसाला ही भाजी तयार होते.
तर बघू शकता मस्त भाजी झालेली आहे. आणि आता आपल्या याच्यावर आहे रसा किती ठेवायचा ते. तर मी आता इथे गॅस बंद करते.
यांचं इतकं चाललंय तिघांचं गोंधळ. तर आता आहे ना गॅस बंद करते. इथं मस्त झालेली आहे भाजी. तर आता आम्ही ना फायनली वरण पण झालं. तर फायनल बघितलं तुम्ही गोंधळ झाला नुसता. तर आता फायनली मी पूजा करायला सुरुवात करते, मांडणी वगैरे करते आणि तुमच्याबरोबर पण शेअर करते आजची पूजा. चला, वास आहे ना, खरं सांगते, एक नंबर येतोय. तर आता तुम्ही ना याच्यावर कोथिंबीर टाकू शकता, मी सांगितलं नाही खरं, पण आता मी काही गरज नाही वाटत आहे त्याच्यामुळे मी काही कोथिंबीर टाकणार नाहीये. चला, तर आता इथं माझी ना पूजा सगळी करून झालेली आहे, फक्त कथा वाचायची राहिली आहे. पण आता आहे ना मला आहे ना म्हणजे संध्याकाळ होत आली, आता 6 वाजत आली आहेत आता. पण म्हटलं आता तुळशीला वगैरे दिवा लावू, बाहेर पण आपल्याला पंत्या लावायच्यात आज. तर ती पूजा करून घेते पहिले आणि मग गुरुपुष्यामृतची पण मला तुम्हाला पूजा दाखवायची आहे. तर पहिले म्हटलं ते करून घेते, आता दिवे ते लावून घेते सगळीकडे आणि मग कथा वाचते. तर तुम्हाला आहे ना मी ना पूजा दाखवते, आजची पूजा कशी मांडली आहे मी ते. तर बघू शकता मी आता तुम्हाला पूजा दाखवते. आणि ही छोटीशी अशी गंगाळ मी डेकोरेट केलेलं आहे. आणि ही छोटीशी गंगाळ आहे ना मी ना म्हणजे 2-3 वर्षापूर्वी ना हळदी कुंकामध्ये वाटले होते आणि त्याची ही गंगाळ. आणि आता पूजा मस्तपैकी इथं तुपाचा दिवा आणि आता कथा पण वाचायची आहे. आणि इथे छान अशी साईडने रांगोळी पण काढलेली आहे मी. आणि ही हळदी कुंकाची आहे, ही जी पावलं आहेत काढलेली मी, ही हळदी कुंकाची आहे. छान असं धूप पण लावलेलं आहे. तर आता मी तुम्हाला मेन पूजा दाखवते छानशी अशी. तर बघू शकता यावेळेस मी अशी पूजा मांडली आहे. पहिल्या गुरुवारची पूजा तुम्ही बघितलीच आणि दुसऱ्या गुरुवारी जमली नाही करायला मला, कारण की मी बालाजीला गेली होती. तर छानशी अशी तर आणि देवी बघू शकता छानपैकी माझं आहे ना अभिषेक ते करून झालं, हळदी कुंकू आणि पंचामृत आणि छान असा अभिषेक करून झाला. कशी वाटली पूजा नक्की मला कमेंट्स करून सांगा.
तर आता आपल्याला पूजा कशी करायची आहे ती म्हणजेच गुरुपुष्यामृतची पूजा आपल्याला कशी करायची आहे ते मी आता तुमच्याबरोबर शेअर करते. आता मी बघितलंच, मी बाहेरची पूजा माझी झालेली आहे, तुळशीला पण दिवा लावून झाला आहे. फक्त आता फक्त कथा, आता ही पूजा झाल्यानंतर कथा वाचते. तर आता हे तुम्हाला दाखवते मी. आता बघू शकता इथे माझा गॅस आहे आणि इथं वरती मी गुरु म्हणजे मागचा जो गुरुपुष्यामृत येऊन गेला तेव्हा मी हे स्वस्तिक काढलेलं होतं. तर आता हे स्वस्तिक मी पुसून घेणार आहे आणि ह्याच जागी आता स्वस्तिक काढणार आहे. पण ते कसं काढायचं ते तुम्हाला सांगते मी. तुम्ही बघितलंच मी इथं व्यवस्थित असं साफ करून घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला आता इथं गाईचं तूप घ्यायचं आहे आणि गाईच्या तुपाने आपल्याला आता स्वस्तिक काढायचं आहे. पहिले मी दोन ज्या रेषा आहेत त्या काढून घेते. तर बघू शकता मी छान असं तुपाने काढून घेतलेलं आहे. तर मग आता आपल्याला त्याच्यावर हळदी कुंकाने काढून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला दिसणार नाही कारण की तूप येते. तर आता आपल्याला हळदी कुंकाने याच्यावर काढून घ्यायचं आहे. ते सुरुवातीला मी आता पहिले हळद वापरणार, हळदीने काढून घ्यायचं. तर आता तुम्हाला थोडं थोडं दिसेल ते. आता मी कुंकू घेते. तर बघू शकता आपलं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. तर बघितलंच तुम्ही. तर आता आपल्याला याची पूजा करून घ्यायची आहे या स्वस्तिकची. तर तसं सेम आपल्याला आहे ना गॅसवर पण काढून घ्यायचं. तर चला, तर आता सेम आपल्याला गॅसवर पण काढून घ्यायचं आहे.
आता मी गॅसच्या तिथे रांगोळी पण काढून घेतलेली आहेच, म्हणजे अन्नपूर्णा माते प्रसन्न अशी मी रांगोळी काढत असते. म्हणजे जेव्हा पण अन्नपूर्णा मातेची जेव्हा पूजा करत असते मी, तेव्हा मी अशी रांगोळी काढत असते.
तर आज आपल्याला म्हणजेच गुरुपुष्यामृतची जी पूजा करायची आहे, म्हणजेच आपली अन्नपूर्णा मातेची आपल्याला पूजा करायची आहे. तर सेम याच पद्धतीने मी दर म्हणजे मंगळवारी म्हणा किंवा पौर्णिमेला किंवा शुक्रवारी आपल्याला आहे ना अशी पूजा करायची असते, किंवा तुम्ही दररोज जरी ही पूजा केली तरी ही खूप छान. तर बघू शकता मी आता इथे स्वस्तिक काढून घेते आहे आणि ही पूजा तुम्ही ना रात्रीची पण करू शकताय, कारण की गुरुपुरुषामृत आहे ना रात्री लागून दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या सकाळी 7पर्यंत आहे. तर तुम्ही ह्या ह्या म्हणजे जी ही वेळ आहे ह्या वेळेत तुम्ही कधी पण आहे ना ही पूजा करू शकतायत. आता मला ही तुम्हाला दाखवायची होती म्हणून मी आज संध्याकाळी करते, कारण की आज गुरुवार पण आहे.
तर बघितलंच तुम्ही, तुम्हाला थोडंसं मी जवळून दाखवते. छान असं स्वस्तिक काढून झालेलं आहे. तर आता आपल्याला छानपैकी ना पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप नैवेद्य असं दाखवायचं आहे. आता इथले करते आणि कॅपची. बघितलीच तुम्ही पूजा मी केलेली. आणि असं हे स्वस्तिक आता तुम्ही दरवाजावर पण म्हणजे आपला जो मेन डोअर आहे त्याच्यावर पण तुम्ही सेम असं स्वस्तिक काढून पूजा करू शकताय. तर आता इथं मी छान असं म्हणजेच आपलं इथं गुरुपुष्यामृतची पूजा अशी छान झालेली आहे, म्हणजेच अन्नपूर्णा मातेची. तर चला आता मी ना कथा वाचून घेते. तर चला, आणि इथे पाण्याची पण माझी पूजा करून झालेली आहे, ती मी दररोजच संध्याकाळी करत असते. तर चला आता.
तर आता मी इथं आहे ना नैवेद्याचं ताट तयार करते. की आरती छान झाली आहे आणि भाजी बघू शकता तुम्ही, मस्त झालेली आहे इथं. छान असं इथे तर बघू शकता, छान असं इथे ताट केलेलं आहे. आता मी हे ना तर आता इथे छान असं ताट केलंय मी आणि भाजी बघू शकता तुम्ही, मस्त दिसतेय. तर आता मी नैवेद्य दाखवून घेते. तर नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. तर आता मी थोड्या वेळाने उपास सोडून घेते. हे पण येतील <clears throat> हे पण येतील. आणि श्रीपाद आज लवकर झोपून गेला आहे. सकाळी ना त्याच्या बाबांची आणि त्याची मस्ती चालू होती. आज लवकर उठला तो. तिघांच्या मस्तीमध्ये आहे ना त्याची आज सकाळी झोप नाही झाली. तर थोडासा म्हणजे सुट्टी लागल्यापासून आहे ना लवकर म्हणजे असं थोड्या वेळ उशिरा असं झोपायची त्याला सवय लागली आणि झोप त्याला खूप प्रिय आहे श्रीपादला. त्याच्यामुळे आज तो लवकर झोपला आणि ह्या दोघांची मस्ती झाली, म्हणजे रुचिकाची आणि आदितीची तुम्हाला आवाज येत असणार आहे. तर चला.